नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं जोरदार असं वारं वाहू लागलेलं आहे. म्हणजे सगळ्याच पक्षांनी जोरदार अशी तयारी केलेली आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणलं की बघा, अं, सगळ्यात महत्वाची म्हणजे मुंबई महानगरपालिका आहे. मुंबई महापालिका म्हणजे महापालिकेच्या निवडणुका, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या गेले सात आठ वर्षापासून ह्या निवडणुका झाल्या नाहीत. त्या या निवडणुका अं, या निवडणुकांवरती अं, म्हणजे जे सुप्रीम कोर्टामध्ये जे तारीख सुरू होती, केस सुरू होती, काय केस होती तर ते ओबीसी आरक्षणाचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नावरती केस सुनावणी चालू होती आणि याच्यामुळं ते कुठंतरी लांबलं होतं. आता सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की जानेवारी महिन्यापर्यंत ह्या सगळ्या निवडणुका घ्यायच्या असं निवडणूक आयोगाला कळवलं होतं. निवडणूक आयोगाने त्याच्यावरती थोडं लांबवत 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 आता इथपर्यंत आणलेलं होतं. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, राज्य निवडणूक आयोगानं अं, तसंच सुप्रीम कोर्टामध्ये जी केस पेंडिंग होती त्या ओबीसी आरक्षणाबाबत, त्यामुळं अं, कुठंतरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महाराष्ट्रातल्या निवडणुका घेतल्या नव्हत्या, परंतु त्या निवडणुका झाल्या पाहिजे हे सगळ्यांना वाटत होतं. गेले सात वर्ष झालं <clears throat> जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवरती, महानगरपालिकांवरती प्रशासन नेमलेलं आहे आणि या प्रशासनाच्या माध्यमातून सरकार हे आपलं आपलं काम करत आहे. म्हणजे राज्य संस्थेच्या निवडणुका लांबवल्या जातात असा काहीसा एकंदरीत आरोप होता. आता अं, पुन्हा सरकारनं काय केलं होतं की या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ नये त्या म्हणून पाऊस लय पडलाय आणि पावसाचं वातावरण आहे असं अफिडेविट सुप्रीम कोर्टामध्ये दिलं होतं. परंतु सुप्रीम कोर्टाने तंबी दिली की नाही, आता ह्या सगळ्या संस्था झाल्या पाहिजे, त्या किती दिवस तुम्ही प्रशासक नेमणार आहे, अशी सरकारला जोरदार अशी तंबी दिली होती. त्यावर सरकार घाबरलं आणि पुन्हा आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. निवडणूक आयोगाने देखील आता बघा ह्याची नोटीस इश्यू केलेली आहे. म्हणजे चोवीस डिसेंबर दोन हजार सात या दरम्यान आचारसंहिता लागेल असं निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे आणि या निवडणुका ज्या आहेत त्या ह्या दोन टप्प्यामध्ये घेतल्या जातील. परंतु ह्या जरी निवडणुका घेत असल्या अं, निवडणुका अं, घेत असलं तरी मात्र जे मशीनचा जो प्रॉब्लेम आहे, म्हणजे अं, माणसांना वाटत होतं का नाही जे E V M machine E V M machine गडबडी होते, घोटाळा होतोय, तर ही मशीन बंद झाली पाहिजे. आता ह्याचं वादन कधीपासून सुरू झालेलं आहे? विधानसभेच्या निवडणुका झाल्या पाठीमागच्या काळामधल्या, म्हणजे त्या दिल्लीच्या, हरियाणाच्या, पंजाबच्या असतील, महाराष्ट्रातल्या निवडणुका झालेल्या होत्या. या निवडणुकांमध्ये बघा कुठंतरी ती मशीन मॅनेज केलं असं बोललं जात होतं आणि त्या मशीनमुळं याच्यावरती बघा लोकांचा विश्वास राहिलेला नाही. आता कुठंतरी मागणी जोर धरलेली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या ह्या निवडणुका बॅलेट पेपरवरती घेतल्या पाहिजे, म्हणजे ईव्हीएम मशीनवरती घेऊ नये असं अनेकांनी मत व्यक्त केलेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टात देखील तशी याचिका दाखल झालेली आहे. आता बिहारच्या निवडणुका तर जाहीर झालेल्या आहेत, दोन टप्प्यामध्ये बिहारच्या निवडणुका होणार आहेत. तसेच आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या देखील दोन टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत, म्हणजे एक वेळेस जिल्हा परिषद पंचायत समिती आणि एक वेळेस नगरपालिका महानगरपालिका असं होणार आहे. आणि सांगितलेलं असलं की बाबा आता निवडणुका ह्या जाहीर झालेल्या आहेत, परंतु लोकांना जो विश्वास आहे हा ईव्हीएम मशीनवरती कुठेतरी विश्वास नाही आणि याच्यामुळं निवडणूक आयोगाने ह्या ज्या निवडणुका आहेत त्या ह्या बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या पाहिजे आणि त्या ईव्हीएम मशीनचा जाळ करून टाकला पाहिजे, म्हणजे ईव्हीएम मशीन घेतल्या नाही पाहिजेत असं काहीसं अनेक लोकांचं मत आहे. आणि त्याच्यामुळं लोकांचा जो विश्वास आहे हा ईव्हीएम मशीनवरती कुठंतरी राहिलेला नाही. आता बघा पंजाब, हरियाणा इथं उच्च न्यायालयामध्ये ज्या इटचा रिट दाखल झाल्या होत्या, म्हणजे तिथं सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये तिथल्या सुद्धा कोर्टामध्ये ह्याचा वाद सुरू आहे, म्हणजे ओबीसी आरक्षणाचा वाद सुरू आहे आणि या वादामुळे कुठंच तरी ते लांबलं होतं. आता बघा मुंबई महापालिका अधिनियम एकोण अठराशे अठ्ठ्याऐंशी हा कलम तीन ये हे म्हणजे आता प्रभाग रचना वगैरे सगळं झालेलं आहे. आता आरक्षणाची सोडत झालेली आहे. काल परवा पंचायत समितीच्या आरक्षणाची सोडत जाहीर झालेली आहे. त्यानंतर बघा ह्याचं जे आपलं आरक्षण आहे कशाचं म्हणतो आपण, जिल्हा परिषदेचं जे अध्यक्षपदाचं आरक्षण आहे त्याची सोडत जाहीर झालेली आहे. महानगरपालिकेच्या आरक्षणाची सोडत जाहीर झालेली आहे. नगरपंचायत, नगरपालिका ह्यांचे देखील आरक्षणाची सोडत जाहीर झालेली आहे आणि हे सगळं आता सध्या जाहीर झालेलं आहे. आता यामुळं बघा आता पुढच्या महिन्या म्हणजे ह्याच महिन्यामध्ये आता नोव्हेंबर महिन्यामध्ये हा पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता निवडणुका दोन टप्प्यामध्ये घ्यायच्या त्या, तर त्या कुठंतरी दोन टप्प्यामध्ये घेतल्या जाऊ शकतात बघा आता. आणि त्याहून दुसरं असं की बाबा आता राज्य निवडणूक आयोग असेल तर राज्य निवडणूक आयोग जे चोकलंग म्हणून आहेत या निवडणूक आयोगाला बघा विरोधी पक्षातले जे सगळे नेते आहेत म्हणजे जसं आता शरद पवार असतील, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, काँग्रेस पक्षाचे असतील किंवा प्रहार संघटना, म्हणजे ज्या ज्या संघटना निवडणुका लढवणार आहेत ह्या सगळ्या निवडणुकाचे पदाधिकारी आणि अध्यक्ष हे निवडणूक आयोगाला जाऊन भेटणार आहेत की बाबांनो तुम्ही पारदर्शकता पण पारदर्शक अशी निवडणूक घ्या, म्हणजे जेणेकरून लोकांवरती विश्वास राहिला पाहिजे लोकांचा लोकशाहीवरती, अशा पद्धतीने निवडणुका घ्या, ह्याच्यामध्ये काही गौडबंगाल झालं नाही पाहिजे असं काहीसं मत लोकांचं आहे. परंतु लोकांचा विश्वास राहिला पाहिजे. परंतु आता कुठंतरी असं एकंदरीत वाटायला लागलेलं आहे की बॅलेट पेपरच परत आला पाहिजे आणि बॅलेट पेपरवरती जर निवडणुका झाल्या तर मात्र लोकांना देखील त्याचा विश्वास वाढतो आणि लोकांचा देखील विश्वास राहतो बॅलेट पेपरवरती. आणि ह्याच्यामुळेच काहीसं बघा महाराष्ट्रातल्या ज्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत ह्या सगळ्या निवडणुका बॅलेट पेपरवरती घेतल्या जाव्या असं काही सगळ्या लोकांचं मत आहे. म्हणजे ईव्हीएम मशीन जे आहे त्या ईव्हीएम मशीनमध्ये फार मोठी गडबडी होती असं लोकांना आता वाटतंय. आता मुंबई महापालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, नाशिक असेल, पिंपरी चिंचवड असेल, ह्या ज्या मोठ्या मोठ्या महानगरपालिका आहेत या महानगरपालिकेमध्ये जर देखील मतदान करणाऱ्यांची संख्या मोठी असते आणि कुठंतरी अविश्वास वाटू नये लोकांना ईव्हीएम मशीनवरती, ईव्हीएम मशीनमध्ये कुठेतरी गडबडी होऊ नये म्हणून जे विरोधी पक्षाचे जे काही नेते आहेत त्यांचा देखील जोर आहे की निवडणूक आयोगानं ह्या ज्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत ह्या पारदर्शकतेपणाने घ्याव्या लाग घ्यावं. विधानसभेवेळी आणि लोकसभेवेळेस निवडणूक आयोगावरती मोठ्या प्रमाणामध्ये आरोप झाले, आरोपाची राळ उठलेली आहे. राज ठाकरे असतील, सगळेच नेत्यांनी निवडणूक आयोगावरती आरोप केलेले आहेत. आता त्याचं झालंही तसंच. काय काय आता राज ठाकरे यांच्या पक्षाचे जे आमदार होते राजू पाटील ह्यांच्या मतदारसंघात म्हणजे ह्यांच्या गावात ह्यांना एकही मत पडलेलं नाही. म्हणजे हे असं कसं काय होऊ शकतं? हे असं होऊ शकत नाही. म्हणजे हे असं अनेक ठिकाणी घडलेलं आहे की त्या त्या माणसांचे सुद्धा मतं जर पडलेली नसतील तर मग त्या माणसाचा विश्वास राहील कसा? तर ह्याच्यासाठी बघा निवडणूक आयोगानं सध्या बॅलेट पेपरवरती निवडणुका घेणं गरजेचं आहे आणि तशा पद्धतीनं आता कुठंतरी वाटचाल सुरू केली पाहिजे निवडणूक आयोगाने सुद्धा. म्हणजे लोकांचा विश्वास हा ठळक राहिला पाहिजे, गडद राहिला पाहिजे. लोकांचा जर विश्वास राहिला तरच काहीतरी लोकशाही दृढ होईल आणि लोकशाही टिकेल असंच काहीसं एकंदरीत. परंतु येणाऱ्या काळामध्ये देखील येणाऱ्या काळात तरी निवडणूक आयोगानं बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्यात आणि लोकांच्या शंकेचं निरसन करावं असंच काहीसं लोकांना वाटतंय. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.